आय तुझ्या मूर्तिवानी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आय तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
चांगलं वळण शिकवलं आहे बापानं. पप्पा गाणं म्हणायचं आहे, गाणं म्हणायचं आहे. माझ्या कानात गाणं म्हणलं म्हण माझं पोर लेकरू. तुम्हाला बी बरं वाटलं ऐकायला, गोड वाटलं की हो. ऐका मंडळी, लक्ष द्या इकडं. भारुडाचं दृश्य पडलं तुमच्या डोळ्या पुढं. अन मधीच कडा कडा करू लागलं ही काळ्या तोंडाच माकड. ही वाघ्या इकडं, ही मुरली तिकडं. ही वाघ्या माग टापाराय माग, ही वाघ्या माग डबल कर. शिवाज्या इकडं, ही मुरली तिकडं. नऊ लाख पायरी हाय बघा जेजुरीचा गड. भारुडाचा कार्यक्रम चालला तुमच्या सिद्धेश्वर महाराजांच्या पुढं. पप्पा गाणं म्हणायचं मला. म्हणला का गाणं?
बर का, लग्न झालं, त्या नवरा बायकोच मॅच लावलं होतं मगा. लग्न झालं, दोघं नवरा बायको लाडाला आली. ह्याला म्हणली तुम्हाला काय येतंय का व? ही म्हणला मी कवा शाळेकडे बी गेलो नाही, तुम्हाला मी इंग्लिश शिकवू का म्हणली ह्याला. ही मला शिकव की ग बाय. मना म्हणली यस, लगे यस म्हणला. मना म्हणली नो, नो म्हणला. मना म्हणली राईट, राईट म्हणला. तालुक्याला गेला यस नो राईट, जिल्ह्याला गेला यस नो राईट, बाजारला गेला यस नो राईट, तमाशाला गेला यस नो राईट, मेंढरा का गेला यस नो राईट, म्हशी का गेला यस नो राईट. एक दिवशी येड तमाशा बघायला गेलो, तमाशा बघायला गेलं, तमाशा अकराला सुरू झाला आणि पहाटे चारला सुटला. मोठ्या वाटेंचा हो का नाही, मधल्या वाटेने सुटलंय, चिखला या वाटेने. वडे एकाला मोठा लाट मनुष्य मारून टाकला होता, आगड बंब्या सगड बंब्या. ही नेमका जायला मावशाकडून पोलिसाई गाडी यायला गाठ पडली. ही नेमका जायला पोलिसाई गाडी यायला गाठ पडली. पहिल्यांदा तोच आलाय का म्हणला ह्याला, थांबा जरा, पहिल्यांदा तोच आलाय का म्हणल्या म्हणल्या म्हणला येस, दुसरं कोणी नाही का म्हणल्यावर नो. आता तुला गाडी घालून नेलं कसं काय होईल म्हणलं, म्हणते घेतलंय बोलवून त्या पद्धतीने राहावा, कार्यक्रम करा चांगला. देवा हिथं गाठ पडला वर पडू नका मला, तुमच्या भागात आलोय, तुमचं आचकनाळी गाव आहे. तुम्ही तुम्ही जर म्हणला लय कौतुक करा, हे कौतुक करायला घरी माझ्यासारखा अंगावर यायला लागला की. हा एकदा आलाय. वलवल करू नको कोंबडीच्या पिल्यार, आला या बोका घेऊन जाईल तुलार. वलवल करू नको कोंबडीच्या पिल्यार, आला या बोका घेऊन जाईल तुलार.
वळवळ करू नको कोंबडीच्या पिलार, आला या बोका घेऊन जाईल तुलार. वळवळ करू नको कोंबड्याच्या पिलार, आला या बोका घेऊन जाईल तुलार.
आला या बोका घेऊन जाईल, आला या बोका घेऊन जाईल,
आला या बोका घेऊन जाईल, आला या बोका घेऊन जाईल,
आला या बोका घेऊन जाईल, आला या बोका घेऊन जाईल,
आला या बोका घेऊन जाईल, आला या बोका घेऊन जाईल.
आलाया बोका घेऊन जाईल तुला रे.
वळवळ कर नको कोंबड्याच्या पिलारे, आलाया बोका घेऊन जाईल तुला रे. वळवळ कर नको कोंबड्याच्या पिलारे, आलाया बोका घेऊन जाईल तुला रे.
अंधार दाटला हे. महादेव सोलंकर यांच्याकडून माझ्यासाठी एकशे एक रुपयाचं बक्षीस दिलंय, त्यांचं मी मनपूर्वक आभारी आहे. अंधार दाटला हे, एक दिवा पाहिजे आपल्या महाराष्ट्राला, माझ्या जिजाऊचा शिवा पाहिजे. पण शिवा पाहिजे असेल तर जिजाऊला वाचवा. जिजाऊला पडतल्या पडत मारू नका, बाला त्या करू नका. कारण का नाले खाली लेकर, स्टँडला लेकर, वाळवंटात लेकर, मुलगी म्हणलं का खाली केलेले हाय. कसा पाऊस येईल, पाऊस कसा पडल, आता कमी झाले तरी. मुलगी काय म्हणते आईला, आय तुझ्या मूर्तीवानी या जगात मूर्ती नाही, आय तुझ्या मूर्तीवानी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आय तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
शाळेतून मी येता येता उशीर मला होई, उशीर मला होई. शाळेतून मी येता येता उशीर मला होई. तुझ्या ग उपकाराची मला जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
बालपणी मी खेळत खेळत हो तुझ्या ना. आय मायेचा सागर, आई धैर्याचा डोंगर, आई विना भिकारी स्वामी तिन्ही जगाचा. आई सारखं दैवत या जगात नाही माय बापानो. आई तुझं लेकरू वेडे का कोकरू, रस्ता चुकलोय गण सांग मी काय करू. बालपणी मी खेळत खेळत हो तुझ्या वाटाना, अमृताहुनी गोड आईनं पाजला मला पाना.
अमृताहुनी गोड पाजलात पाना.
तुझ्या ग उपकाराची मला जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार ना. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
मामा, ही बी लोकांना आवडत नाही. लोकांना काय आवडत सांगता येत नाही. गेले सांगून ज्ञानेश्वरी माणसा परास मेंढर बरी सांगितलं. कोण कोणाला ऐकायला तयार नाही. प्रत्येकाला मी शाना मी शाना वाटायला लागलं. दादा कोंडकेने बी शैली बदलली. दादा कोंडके काय म्हणाले? आला महाराजा सोबत भेंड बाजा, कुणी म्हणे आला यमराज, करू तू नये वरती राज, करू तू नये वरती राज. हो हो. दादा कोंडकेला बी सरक महाग म्हणली. तर मुंबई मधनं बच्चन आला. बच्चन काय म्हणतो? अरे दीवानो मुझे पहचानो, काश आया मैं हो डॉन, काशी आया मैं हो डॉन, मैं हो मैं हो डॉन. त्याला बी सरक महाग म्हणली. तवर राज आला. राज काय म्हणतो? हे काला कवा काट काहेगा, सच्ची बोल, काला कवा काट काहेगा. हो हो, कावळा कापून खाया जाय, सच्ची बोल म्हणताय, त्याला बी सरक महाग म्हणली. आजचा जमाना, आजचा काळ सध्या कुठं आहे बघा. झलक दिखला जा, हे बारक्या, हे झलक दिख, झलक दिख, झलक दिखला जा, एक बार आजा जा आजा आजा, एक बार आजा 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 आजा, एक बार आजा म्हणते.
दादा पाटील एक बार राजा एकदा काय लग्न होऊन दोन गाबडी झाली का लेकर ह्याच्याच बोकांडी, पिशव्या ह्याच्याच बोकांडी, दृष्टी जागा हेनं धरायची. निकी मॅडम पुढं ही माग पिली पिली. खरं आहे का खोटा आहे? ए पाटील, पाटील सांगल ते पूर्व दिशा, ब्राह्मण सांगल ते आमुषा, नाही राखल तेवढ्याच मेशा आहेत. इथं बी जमाना नाही, जमाना कुठं आहे? आंबा कालुगवाच पाणी ग आंबा, आंबा कालुगवाच पाणी ग आंबा, पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल, पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल,
पाणी कशाला लाली लाल ग लाली लाल, पाणी कशाला लाली लाल ग लाली लाल.
काढी याला पाया ग पाया, कुण्या गौंड्यान बांधी याला ग बांधी याला,
कुणीबाई गौंड्याला बांधिला ग बांधिला, कुणीबाई गौंड्याला बांधिला ग बांधिला,
कुणी काढी याला पाया ग पाया, कुण्या गौंड्यान बांधी याला ग बांधी याला,
कुणीबाई गौंड्याला बांधिला ग बांधिला, कुणीबाई गौंड्याला बांधिला ग बांधिला.
नाकामधी नाकामधी ग आंबा, मधजी नाकामधी ग आंबा, सवारी शिवाजी चौकामधी ग चौकामधी, शिवाजी चौकामधी ग चौकामधी,
सवारी शिवाजी चौकामध्ये ग चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये ग चौकामध्ये.
जमतंय का असं म्हणायला? मला काय जमतंय? त्यांना काय जमतंय म्हणायचं? नागराजा तुझी आज आली, नागराजा तुझी आज आली नागपंचमी,
नागराजा तुझी आज आली नागपंचमी, नागराजा तुझी आज आली नागपंचमी.
शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी, नागराजा तुझी आज आली नागपंचमी,
नागराजा तुझी आज आली नागपंचमी, नागराजा तुझी आज आली नागपंचमी.
ओहो, तुकाराम सोलंकर या भाविक भक्तांनी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एकावन्न रुपये बक्षीस दिलंय, त्यांचं मी मनपूर्वक आभारी आहे. आ हे काय इकडं आले हे बघा.
त्याला सगळं पैसे आपलं बस काय नाही. आ, झाली गर्भाची रचना, ठावक नव्हती दोघे जना. तुझ्या आई होती तानी, तेव्हा कोठे होता रे प्राणी. कुणी दिले हात पाय, कुणाला म्हणशील बाप माय. तुझा बाप होता बाळ, तेव्हा कोठे कंटीला शिकार. तुझ्या आई होती तानी, तेव्हा कोठे होतास रे प्राणी. तुका म्हणे लंडी अन बळच घाल तू पाया पाशी मुरकुंडी. तुझ्याच सारखा गडी मला पाहिजे होता जोडीला. काय सांगू तुला, काय बोलू तुला. भारुड गातो मी गातो मी संत सभेला. भारुड गातो मी गातो मी संत सभेला. भारुड गातो मी गातो
भारुड गातो मी गातो मी संत सभेला. भारुड गातो मी गातो मी संत सभेला.
ह्याच्याच सारखा गडी मला पाहिजे होता जोडीला. तुझ्याच सारखा गडी मला पाहिजे होता जोडीला. काय सांगू तुला, कस बोलू तुला. भारुड गा गातो मी संत सभेला.
भारुड गातो मी गातो मी संत सभेला. भारुड गातो मी गातो मी संत सभेला. भारुड गातो मी गातो मी संत सभेला.
हो विठ्ठल.